नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. पब्लिक सिटी न्यूज मुख्य संपादक निखिल कोकाटे. आम्ही बातमी लपवत नाही, बातमी दाखवतो. सामाजिक असो किंवा क्राईम असो, राजकारणी असो, अन्याय अत्याचार असो. नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. रेस्टॉरंट धाब्यावर दारू रिचवतात आणि धुंदीत गाडी चालवून लोकांना चिरडतात. हिट अँड रन एक्साईजची अर्थपूर्ण डोळेझाक, कारवाईच्या नावाने नुसतीच खानापूर्तीचं चित्र समोर पाहायला मिळाले. काय ती बातमी सविस्तर पाहू. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर ही बातमी पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा. नागपूर शहरात असू द्या किंवा शहराबाहेर, परवाना नसताना अनेक रेस्टॉरंट धाब्यावर बिंदास दारू मिळते. तेथे दारू रिचवल्यावर बेदरकारपणे गाडी चालवली जाते. त्यामुळे नंतर हिट अँड रनचे प्रकार घडतात. शहरात सध्या असे प्रकार वाढले आहेत. कुणाचा जीव जात आहे तर कुणी वेदना घेऊन जगत आहेत. मात्र या प्रकारासाठी जबाबदार असलेल्या पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने डोळ्यावर अर्थपूर्व झापड लावून घेतले आहे. कारवाईच्या नावाखाली ही मंडळी नुसतीच खानापूर्ती करीत असल्याची चर्चा आहे. शहराच्या आत आणि बाहेरच्या मार्गावर जागोजागी रेस्टॉरंट आणि धाबे वाढले आहेत. त्यातील अनेक ठिकाणी परवाना नसताना दारू उपलब्ध करून दिली जाते किंवा दारूच्या पिण्याची व्यवस्था करून दिली जाते. त्यामुळे अशा ठिकाणी तरुण तरुणींची मोठी गर्दी दिसून येते. उशिरा रात्रीपर्यंत तेथे दारू पिल्यानंतर ही मंडळी रेस लावल्यासारखी वाहने चालवतात. त्यामुळे अपघात होतो. त्यानंतर दोष कुणाचा आणि शिक्षा कुणाला असा प्रकार घडतो. निरपराध व्यक्तींचा जीव जातो. त्यांच्या नातेवाईकांना आयुष्यभर सलेन अशी जखम होते आणि अपराध करणारी बेजबाबदार मंडळी पोलिसांकडून खानापूर्ती झाल्यानंतर काही तासातच जामिनावर बाहेर येते. अपघात कितीही गंभीर असला तरी अलीकडे त्यात जामीन मिळतो हे सर्वांना माहिती झाले म्हणून की काय, काही वाहनचालक मुद्दामूनच दारूच्या नशेत बेदरकारपणे वाहन चालवतात. परवाना नसताना कुठे दारू उपलब्ध करून दिली जात असेल किंवा दारू पिण्याची सोय करून दिली जात असेल तर यांच्यावर कडक कारवाई करण्याची जबाबदारी पोलिसाप्रमाणेच राज्य उत्पादन शुल्क विभागाची आहे. मात्र ही मंडळी या गंभीर प्रकाराकडे अर्थपूर्ण डोळेझाक करीत असल्याचे जाणवते. या संबंधाने उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याकडे विचारणा केली असता आमच्या नियमित कारवाया सुरू असतात असे म्हणतात. तरच अपघाताला आळा घालता येईल. सिग्नल बंद असताना आणि सुरू असलेल्या सिग्नलकडून दुसरे वाहनचालक येताना दिसत असून दारूच्या नशेत असलेले काही बेदरकार वाहनचालक आपली गाडी पुढे दामटवतात. त्यांच्याकडे सहज बघितले तरी ते गाडीतून क्या देख रहा है अशी उमरट विचारणा करून गुंडागिरी करण्याचा प्रयत्न करतात. शहरात असे प्रकार जवळपास रोजच घडतात. जाऊ द्या, कशाला कटकट करायची असे स्वतःला समजावत अनेक वाहनचालक निघून जातात. अशा दारुड्या वाहनचालकांना वठणीवर आणण्यासाठी रात्रीच्या वेळी शहराच्या आत आणि बाहेर रस्त्या रस्त्यावर ड्रंक ड्रायव्हिंग कारवाईच्या धडक मोहिमेची गरज आहे. असे झाले तरच अपघाताला आळा घालता येईल असं नागरिकांचं म्हणणं आहे.